सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत सकाळचे 7 आणि आपण चाललो आहोत ते पवईला. पवईला का, तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या Malvani Life YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक युवा व्यावसायिकांना जगासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर असाच एक संगमेश्वरातील तरुण आहे जो पवईला मच्छीचा व्यवसाय करतो, जो आपला फॅमिली बिझनेस सांभाळतो आहे. सो पवईच्या मच्छीवाल्याला आज आपण भेटणार आहोत आणि त्यांचं नाव काय आहे, कुठल्या प्रकारची मच्छी आज बघायला मिळेल, मच्छीचे काय रेट आहेत, या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सो नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या कोकणातील तरुण व्यावसायिक जगासमोर पोहोचवत असताना आज आपण पवई येथे आलेलो आहोत. तर आज आपण तुमच्या व्यवसायाची माहिती जाणून घेणार आहोत. सो तुमच्या ओळखीने आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी सुमित मोरे, Powaicha macchiwala. माझं मूळचं गाव संगमेश्वर आणि आता आम्ही Mumbai मध्ये पवईमध्ये राहतो.
अच्छा अच्छा,
तर माझा आईवडिलांचा एक 25 वर्षापासूनचा मासा विक्रीचा बिझनेस होता.
बरं,
तर तो आता मी एक 1.5 वर्षापासून टेक ओव्हर केला आहे. तर मी तो सुरळीतपणे चालवत आहे.
अच्छा अच्छा,
तर चला तर पाहूयात आपल्याकडे काय काय मासे आहेत.
बरं. तर सुमितचा व्यवसाय आहे Macchiwala, म्हणजे Powaicha macchiwala. आणि सुमित याच नावाने तू फेमस आहेस आणि बरेचसे मी फेसबुकवर व्हिडिओ पाहिलेत की तुझे रील्स पाहिलेले आहेत.
हो दादा.
आणि मी कालपासून मी प्रत्येकाला सांगतोय की मी मच्छीवाल्याला भेटायला जाणार आहे, तर मला समोरून लोक विचारत होते कोण तो Powaicha macchiwala का. सो तसंही तू फेमसच आहेस. सुमित, मला सांग की हे एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे आपलं?
हे दादा Powai Milind Nagar, MMRDA colony, JVLR वरती जे एक विवर्क करून एक कंपनी आहे त्याच्याच बॅक साईडला आहे आपण.
अच्छा ओके. सो खाली आलेल्या नंबरवर तुझ्याशी कॉन्टॅक्ट केला तर तू एक्झॅक्ट डिटेल्स त्यांना सांगशील आणि लोक इथे येऊन मच्छी घेऊ शकतात.
हो हो हो, सांगू शकेन. हो हो.
आता मला अजून एक गोष्ट सांग की जर ही मच्छी आपल्याला Free home delivery पाहिजे असेल तर तू होम डिलेवरी देऊ शकतो का?
Mumbai मध्ये आपण फ्री होम डिलिव्हरी कॉन्सेप्ट चालू केला आहे.
अच्छा,
मला कस्टमर्स बिल्ड करायचे म्हणून मी बर्न करतोय अमाऊंट त्याच्यामधले, पण मी कस्टमर्स जॉईन करण्यासाठी, माझी क्वालिटी सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी मी फ्री होम डिलिव्हरीचा कॉन्सेप्ट ठेवला आहे.
ओके. अच्छा, म्हणजे ऑल ओव्हर Mumbai मध्ये, म्हणजे मुलुंडपासून कुलाब्यापर्यंत सगळीकडे, इव्हन तू बोरिवलीपर्यंत पण पाठवतोस, तर सगळीकडे तू फ्री होम डिलिव्हरी करतो.
हो, Mumbai मध्ये. हो हो.
पण ही फ्री होम डिलिव्हरी करत असताना तुला असं आहे का की एवढीच क्वांटिटी घेतली पाहिजे?
नाही, 100-200 रुपयाचं नाही जमणार. एक 1000 ते 1500च्या रेंजच्या वरती असेल तर आपण फ्री होम डिलिव्हरी करतो,
बरोबर. अच्छा, नक्कीच. म्हणजे 1000-1500च्या रेंजच्या वरची तू फ्री होम डिलिव्हरी करू शकतोस.
डिलिव्हरी करू शकतो.
तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी आहे. आज बुधवार असल्यामुळे थोडी आपल्याला ही जी सॉल्ट वॉटरची आहे, म्हणजे समुद्रातली मासे कमी दिसतात, पण जर ऑर्डर असेल तर तू जी हवी ती
मोठे मासे आपण सुरमई झाले, हलवा झाला, पॉम्फ्रेट झाले, मोठे क्रॅब्स झाले, लॉबस्टर्स झाले किंवा अजून मासे जे समुद्राचे मोठे मोठे मासे आहेत, महाग मासे आहेत, ते आपण डिलिव्हरीजवरती करतो,
बरं, ओके. तर ते आपण आपल्याला मिळून जातं.
मिळून जातील.
तर आज बघूया आपण बुधवारी कुठले कुठले मासे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर आपल्याकडे आज सर्वसामान्यांना परवडू शकेल असे मासे आहेत.
बरोबर.
बांगडे आपल्याला 150 रुपयाला 3 पीस येतील.
अच्छा,
नॉर्मल आता मार्केट हाय आहे, सर्वांना माहिती आहे समुद्राचे फिशेस खूप महाग चालू आहेत.
ओके, बरोबर,
आणि नॉर्मली हे साईजचे आम्ही बांगडे एक 100ला 5 देतो, बट आता सध्या एक मार्केट महाग असल्या कारणामुळे 50 रुपयाला एक बांगडा आपण सेल करतोय.
ओके. अच्छा, हा आजचा 1 मेचा 2024चा रेट आहे.
हो, वेळ वाढू शकतो.
उद्या कदाचित तो कमी पण होऊ शकतो किंवा वाढू पण शकतो. बरोबर. पुढे काय आपल्याकडे? बोंबील.
हे राणी आहेत, राण्या 200ला 4 पीस आहेत.
अच्छा, राणी बघूया. अच्छा, ओके. आणि बोंबील काय रेट आहे?
बोंबील आपल्याकडे 300 रुपये किलो आहेत, किलो.
300 रुपये किलो. ओके. त्याच्यानंतर ही, ओके, साधारण वाट्यामध्ये किती येतात?
कर्दी 50चा वाटा आहे. वाट्याला आपण एवढी कर्दी 50 रुपयाला देतो.
अच्छा, एवढी ती 50 रुपयाला जाते.
हो.
ओके.
आणि या कोलबीचा 200 रुपयाचा वाटा आहे.
अच्छा, ओके. या कोलंबीला पर्टिक्युलर काय आपल्याकडे म्हणतात?
एवढी
जसं आमच्याकडे टायनी आहे.
याच्यामध्ये टायनी पण मिक्स आहे, दगडी पण मिक्स आहे, म्हणजे मिक्स माल आहे हा.
ओके. अच्छा, ओके. हो, टायनी.
सफेद पण आहेत, मिक्स आहेत.
ओके. आणि मांदेलीचा साधारण काय रेट असतो?
मांदेलीचा वाटा 50 रुपये वाटा.
अगदी एकदम फ्रेश दिसतोय मासा.
मासा मी स्वतः रात्री सिलेक्शनसाठी कुलाब्याला, क्रॉफर्डला आणि भाऊच्या धक्क्यावर जातो स्वतःहूनच.
अच्छा अच्छा, मग तू स्वतः हे सगळं परचेस करतो म्हणून मासा तुझ्याकडचा फ्रेश दिसतोय, अगदी फ्रेश.
हो, फ्रेश असतो. मी स्वतः सिलेक्ट करून घेतो मासा.
ओके.
सकाळी किती वाजता हा कार्यक्रम चालू होतो तुझा?
मी 3 वाजता सकाळी उठतो ते रात्री 11पर्यंत माझं पूर्ण शेड्यूल असतं ते.
ओके. अच्छा, पूर्ण सकाळी 3 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत.
हो हो, आपलं शॉप सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत, मग संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10:30पर्यंत ओपन असतो.
अच्छा, त्याच्यानंतर ही आपल्याला कोळंबी दिसते, ही कुठली आहे?
हे फ्रेश वॉटरचे आहेत, हे कल्चर केलेले आहेत.
ओके,
याला पर्टिक्युलर नाम आहे वेनामी बोलतात, वेनामी.
वेनामी आहे ही. ओके, म्हणजे जसं बायोफ्लॉकमध्ये करतात त्या पद्धतीने केलेली आहे किंवा पॉन्डमध्ये केलेली आहे.
हो हो, तसंच केलं जातं, पॉन्डमध्ये केलेले.
साधारण आता ह्याचा काय रेट आहे?
550 आहेत, 550 पर kg.
550 आहे. Okay,
किलोला एक 40 पीस 35 पीस येतात, येतो.
40-35चा काउंट येतो. आता याच्यामध्ये जे लॉबस्टर्स येतात किंवा टायगर येते ती पण आपण अवेलेबल करतो.
टायगर्स आपल्याकडे किलोला 10 पीसवाले येतात, ते एक 900 रुपये किलो आहेत.
अच्छा, ओके,
त्याच्याहून लहान घेणार तर 700 रुपये किलो आहेत, म्हणजे 17 पीस 18 पीस बसतील असे, ते 700 रुपये आहेत.
अच्छा, ओके, अच्छा,
लॉबस्टर्स आपल्याकडे सर्वसाधारणपणे एक 1200-1300चा रेंज आहे किलोला. किलोला 4 पीस 5 पीस असे.
1200-1300ची रेंज आहे. अच्छा, ओके.
आणि मोठे घेणार तर एक 2000 पण रेट आहे त्याचा.
साधारण आता सुरमईचा आजचा काय साधारण रेट चालू आहे?
मी स्लाइस पीस आता पण अवेलेबल करून देऊ शकतो.
ओके,
स्लाइस पीस आपल्याकडे 1500 रुपये किलो, किलोला एक 5 पीस 6 पीस, म्हणजे 15 किलो साईजची सुरमई असेल, त्याला कट्स करून आपण हे करतो, मिळून जाईल.
ओके, अच्छा, तर ती पण मिळते. हळदीची ऑर्डर असेल, लग्नाची ऑर्डर असेल तर सगळे.
मोठे सुरमई अजून बल्कमध्ये अगर तुम्ही अख्खी घेणार तर अजून स्वस्तामध्ये मी करून देईन.
ओके, आता हे झालं आपलं सॉल्ट वॉटरचे फिश झाले.
हो,
आता आपण जरा गोड्या पाण्याच्या माशाकडे वळूया. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत, कारण का आपल्याकडे मालवणला समुद्र असल्यामुळे गोड्या पाण्यातला मासा तसा क्वचित मिळतो.
नवीन नाही होत मालवण.
पण मला थोडीशी या बासा माशाबद्दलची माहिती आहे, कारण का ह्याचा एक जो प्लांट आहे तो आपल्या केसरी गावामध्ये आहे, आंबोलीच्या पायथ्याशी. तर आपण आता ह्याचे थोडेसे रेट जाणून घेऊया गोड्या माशाचे. तर आता हा जो मासा समोर आहे तो कुठला आहे?
हा रहू मासा आहे.
अच्छा,
हा बंगाली झाले, UP झाले, मुस्लिम्स झाले, हे जास्त प्रिफर करतात त्याला.
ओके, ओके,
याच्यामध्ये थोडे बोन्स असतात, काटेच असतात. हे आपल्याकडे वर्षाचे 12 महिने मार्केट अप राहू द्या डाऊन राहू द्या, 200 रुपये किलोनीच मिळणार.
अच्छा, अच्छा, ओके, ओके, अच्छा,
रहू मासा. हा रूपचंद मासा आहे, हा 180चा रेट आहे आपल्याकडे.
ओके, 180 रुपये किलो.
बासा आपल्याकडे 160ला आहे आणि जिवंत बासा आहे तो 180ला आहे.
ओके, आता जिवंत दाखवू शकतो मला? हा आहे जिवंत बासा.
हा जिवंत बासा आहे, हा 180चा रेंज आहे किलो.
ओके, 180 रुपये किलो. आणि किती किलोचा नग असतो हा?
हा आता सर्वसाधारणपणे एक 750-800 ग्रामचा पीस आहे.
अच्छा, त्या दरम्यानचे पीस आपल्याकडे अवेलेबल असतात.
हो, नाही, आपल्याकडे 2 किलो पासून 3 किलोचे पण मिळतील जिवंत मासे, मोठे मासे.
ओके, प्री ऑर्डर असेल तर आपण ते पण करू शकतो.
हो,
त्याच्यानंतर हा कुठला मासा आहे?
हा तिलापी आहे, हा गिफ्ट तिलापी आहे.
ओके, अच्छा, ओके. तर आपण जो पहिला व्हिडिओ लॉकडाऊनमध्ये बनवलेला तिलापिया मत्स्यशेती, तर हाच आहे मित्रांनो तो तिलापिया मासा.
हा तिलापिया मासा आहे, ह्याचा मी बोनलेस सुद्धा करून देतो.
ओके.
आमच्याकडे इंटरनॅशनल बॉडी बिल्डर्स आहेत, करुणा मॅम करून, त्यांचा आपण फिश त्यांना आपण देतो करून.
अच्छा. ओके. सो बॉडी बिल्डर क्षेत्रामधले किंवा जिम क्षेत्रामधली जी लोक आहेत त्यांना बोनलेस जर तिलापिया हवा असेल, कारण तिलापिया हाय प्रोटीन मासा आहे आणि कमी किमतीमध्ये मिळतो.
नो
सो कमी किमतीमध्ये जास्त प्रोटीन खायचे असेल तर तिलापिया बोनलेस तू देऊ शकतो.
तिलापिया
रेग्युलर कस्टमर असेल तर काय साधारण रेट पडतो आपल्याला बोनलेसचा?
एक 1200 रुपये किलोला आपण सेल करतो.
ओके.
किलो आपण अगर जास्त क्वांटिटी असेल आणि कंटिन्यू असेल कस्टमर तर आपण त्याला अजून कमी रेट्समध्ये लावून देऊ,
हां. ओके. आणि हे पण तू free home delivery देऊ शकतोस.
free home delivery करू.
ओके.
हा पडीना मासा आहे, ह्याला बोल सुद्धा म्हटलं जातं.
अच्छा. ओके.
ह्याचा साधारण रेट आजचा रेट एक 350 रुपये किलो आहे, पण हा एक वेळानुसार बदल पण सुद्धा येतो.
ओके.
कधी याचा 200ला पण येतो, कधी 600 पण जातो, कधी 1000 पण जातो हा मासा.
अच्छा. अच्छा, म्हणजे एवढं फ्लक्च्युएशन आहे याच्या रेटमध्ये.
हो हो
खाली आलेल्या नंबरवर तुझ्याशी कॉन्टॅक्ट करून आजचा रेट जाणून घेऊन कस्टमर तुझ्यापर्यंत येऊ शकतो.
घेऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये सिंगल बोन असतात आणि ऑइल चांगल्या प्रमाणे निघतात त्याच्यात.
ओके. बरं.
एक फिश ऑइल ओमेगा 3 साठी चांगला मासा आहे.
ओके. हा मासा वापरला जातो.
जसा बासा मासा ओमेगा 3 साठी हा चांगला, तसा हा पण चांगला आहे,
बरं. ओके. तर असा बरेच मासे आपण बघितलेले आहेत आणि या व्यतिरिक्त जे मोठे मासे आहेत, जसं सुरमई असेल, पापलेट असेल किंवा हलवा असेल आणि मोरी मुशी आपण ज्याला म्हणतो, तर ती पण तू अवेलेबल सगळे करून देऊ शकतोस.
करून देऊ शकतो.
खाली आलेला नंबर तुझ्याशी लोक कॉन्टॅक्ट करू शकतात.
कॉन्टॅक्ट करा.
आता इथे आपण जे बघतोय ते हे खेकडे आहेत. सो खेकड्याचा आजचा रेट काय आहे?
Crab आहेत. आजचा एक रेट 700 रुपये किलो आहे आणि 800
अच्छा, मग साधारण आता हा जो खेकडा किती ग्रॅमचा आहे?
हा किलोला 6 पीस बसतील असे साईज आहे, 6 पीस याचे.
किलोला 6 पीस बसतील. ओके. आणि ह्याच्यापेक्षा जर मोठे नग पाहिजे असेल किंवा जी इटाची म्हणतात ती पाहिजे असेल, ग्रीन Crab पाहिजे असेल तर ते देखील तू अवेलेबल करून देऊ शकतो.
ते पण आपण अवेलेबल करून देऊ, करून देऊ, करून देऊ, करून देऊ शकतो.
ओके. तर सुमित, हा माझा सर्वात आवडता मासा म्हणजे बोंबील.
बोंबील
कारण मी Mumbai त आल्यावर बोंबील खातो, कारण का आमच्या मालवण बंदरामध्ये बोंबील मिळत नाही, बोंबील मांदेली मिळत नाही.
हां बॉम्बे टाक.
हा पुढे रत्नागिरीपासून पुढे मिळणारा मासा आहे. तर आता हा जो बोंबील कटिंग चालू आहे, तर कटिंगमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत.
हो प्रकार.
तर आता ही रिक्वायरमेंट कस्टमरची काय होती?
कस्टमरची रिक्वायरमेंट बटरफ्लाय कट्स करा आणि आतमधला बोन काढून द्या, हो काटे आहेत ते काढून द्या,
अच्छा, म्हणजे बोन म्हणजे जे काटे आहेत, मुळात बोंबलाला इतकेसे काटे नसतात, पण तुझ्या कस्टमरला ते पण नको आहेत.
नको त्यांना काहीतरी कबाब्स वगैरे नाही तर भजी वगैरे करायची असेल.
ओके. अच्छा, तर त्याच्यासाठी ते यूज करणार आहेत म्हणून काटे विरहित बोंबील तू त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेस.
हो पोचवतोय,
म्हणजे त्यांना मासा तर फ्रेश मिळणारच आहे, प्लस त्यांना हवा तसा कटिंग करून मिळणार आहे.
मिळणार आहे.
म्हणजे त्यांना काहीच करायची गरज नाही आता, फक्त तो धुवून ते लोक कुकिंगसाठी वापरू शकतात.
तर हवा त्या कटिंगमध्ये तू कुठलाही मासा कट करून देऊ शकतो.
कट करून देऊ शकतो,
जसं आपल्याला भरलेलं पापलेट बनवायचं असेल किंवा पापलेटचे तुकडे पाहिजे असेल तर सुरमईची तुकडी पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तू कटिंग करून देतोस, बरोबर.
करून देईन, करून देईन, कट करून देऊ शकतो.
आता हे जे कट केले त्याला काय बटरफ्लाय कट म्हणतात.
Butterfly cut.
अच्छा, तर आता मला सांग की जेव्हा मासा हा कस्टमरपर्यंत पोहोचवला जातो त्यावेळेला पहिलं वेट केलं जातं की कटिंग केल्यानंतर वेट केलं?
अगोदर वेट केलं जातं, नंतरला मग पॅक करून सेल करतो.
अच्छा, नंतर मग जो काय
जे काय वेस्टेज निघेल ते त्यांचं.
त्यांचं. ओके. तर आपल्याबरोबर सुमितचे बाबा आहेत. नमस्कार बाबा, स्वागत आहे Malvani Life YouTube चॅनलमध्ये. आणि सुमितची आई देखील आहेत. तर नमस्कार काकी, स्वागत आहे तुमचं देखील Malvani Life YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार.
साधारण किती वर्षापासून हा आपला व्यवसाय?
मला हा व्यवसाय 25 वर्षापासून.
25 वर्षापासून तुम्ही आहे.
हा, माझ्या लग्न झाल्यापासून.
अच्छा, लग्ना अगोदर कुठे होता तुम्ही?
वडिलांच्या इथे.
नाही म्हणजे गाव कुठे होतं?
माझ्या वडिलांचं गाव गाणगापूर.
अच्छा, गाणगापूरला.
हा.
ओके. आणि मग तुम्ही नंतर संगमेश्वरला आलात.
हा, संगमेश्वरला माझं लग्न झालं.
अच्छा, तर तुम्ही आधी जसं आता सुमित जातोय सकाळचं मासे आणायला, तसं तुम्ही दोघेही मासे आणायला जायचं.
मासे आणायला. हा, आम्ही दोघे.
ओके. आणि आता एक बरं आहे की सुमितने तुमचा व्यवसाय चालवायला आता पुढे मदत केलेली आहे, कारण शक्यतो कधी बघायला मिळत नाही असं की वडिलोपार्जित व्यवसाय मुलगा सांभाळतो. आता ही जी कोळंबी तुम्ही साफ करताय तर कोळंबीतला धागा बिगा काढून संपूर्ण साफ करून दिली जाते, पूर्ण साफ केली जाते, व्यवस्थित धागा बिगा काढून ती साफ करून तुम्ही देता.
हा, पूर्ण साफ करून. आम्ही छोटासा धंदा होता आमचा, पण गिऱ्हाईक आमचे खूप येतात.
अच्छा, ओके,
सुमितने आता धंदा सांभाळायला घेतला, म्हणून आता सुमित म्हणजे खूपच मेहनत घेतो याच्यामध्ये आणि सुमितने खूप धंदा वाढवला.
अच्छा, नक्कीच नक्कीच नक्कीच, बरोबर. पण आधी तुमचा हा जो व्यवसाय होता तो कुठे होता? याच ठिकाणी होता?
याच ठिकाणी मोराजीनगरला पण होता, तिकडे आई वडील आमचे सगळे, माझी पुरी फॅमिली तिकडे राहते.
याच ठिकाणी. अच्छा, ओके. म्हणजे तुमचे माहेरची लोक पण याच व्यवसायात होते.
हा हा, आमचा तोच धंदा.
ओके,
आम्ही मच्छी सोडतो, मच्छी पालन करतो.
अच्छा
आमचे तलाव आहेत गावाला स्वतःचे.
अच्छा अच्छा. म्हणजे आधीपासून तुम्ही याच बिझनेसमध्ये आहात आणि म्हणूनच तुम्हाला यातली संपूर्ण माहिती आहे.
हा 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 हा.
हे आता कोलबी आपली साफ करून झाली आहे.
ओके,
याचे तुम्ही पाहू शकता धागे वगैरे पण कट्स करून पूर्ण काढलेत आणि वॉश वगैरे करून आम्ही याला पॉलिथिन बॅग्समध्ये असे.
अच्छा, ओके ओके. तर व्यवस्थित पॅकिंग करून पण तू देतोस आणि अगदी वॉश करून देतोस.
हो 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 हो.
तर आता ज्या पद्धतीने कोळंबी आपण पॅक केलेली आहे त्याच पद्धतीने हे बोंबील देखील पॅक होणार आहेत. आणि हे साधारण जातात कसे तुमच्याकडनं?
आपण बाईकवरनं डिलिव्हरी करतो बॅग्समध्ये.
अच्छा, Direct door to door delivery.
cold chain नाही, हां, door to door.
Okay,
Fresh फिशला cold chain maintain करायची एवढी गरज नाही लागत, एक 3-4 तासामध्ये काय प्रॉब्लेम नाही होत.
बरोबर बरोबर
फ्रोझन असेल तर प्रॉब्लेम लागतो, बट आम्ही फ्रोझनमध्ये कधी डील नाही केलं आणि करणार सुद्धा नाही.
बरोबर. अगदी तुम्हाला फ्रेशमध्ये मिळेल.
फ्रेशच मिळणार.
ओके. आणि आज जसं आई सांगते तर खेकडे पण Mumbai च्या बाहेर पण जातात.
हो, आता मी कोल्हापूरला एक डिलिव्हरी दिली होती, तिथले खासदार कोणतरी होते ते, त्यांच्या PA order केलेली.
ओके, अच्छा. तर त्या ठिकाणी खेकडे तू बॉक्स पॅक करून दिले, अगदी जिवंत खेकडे तिथपर्यंत पोहोचले.
हो, खेकडे पाठवले, बॉक्सून पॅक केले, जिवंत केले, तिथपर्यंत जिवंत पोचले पूर्ण
अच्छा, तर आता हा जो फ्रेश मासा आहे हा बर्फ न वापरता 2 तासात त्यांच्या डोअरपर्यंत पोहोचणार आहे.
पाठवून देणार.
हो. तर सुमित, खूप चांगली माहिती तुझ्याकडनं मिळाली. आता ही जी दिसते ही सुमितची संपूर्ण फॅमिली आहे. सुमितचा भाऊ देखील आहे जो फोटोग्राफी करतो, बरोबर ना? तर सुमित, तुला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर काय?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9702826570.
ओके ओके,
कदाचित माझा फोन कधी बिझी असेल किंवा लागत नसेल तर दुसरा नंबर आई वडिलांचा आहे 9702710576.
हां, ओके. तर या नंबरवर देखील कॉन्टॅक्ट तुझ्याशी करू शकतात. मला सांग की आता फिल्म लाईनला पण मासा जातो, हॉटेलला पण मासा जातो, किंवा इंडिव्हिज्युअल जर कस्टमर असेल तर सगळ्यांना तू मासे पुरवू शकतोस.
पुरवतो,
त्यांना हवा तो मासा तू पुरवू शकतो. फक्त प्री ऑर्डर जर आज रात्री दिली तर उद्या सकाळी फ्रेश मासा त्यांना घरपोच Free home delivery मिळू शकतो.
delivery करू शकतो.
सो खूप
माझं एक कॅन्टीन आहे, कॅन्टीनला आपलं माल जातो.
बरोबर.
ते एक रात्री 10 वाजता मला ऑर्डर देतात. एक 100 किलो रुपचंदचे पण ऑर्डर ते लोक देतात.
ओके,
पण आपण एक रात्री 2 वाजतापासून पूर्ण ते सकाळी त्यांना एक आहे की 6च्या अगोदर त्यांना द्यावा लागतो, कारण की त्यांचे फिशेस फिल्म इंडस्ट्रीमध्ये शूटिंग वगैरेला जातात.
अच्छा अच्छा, माल द्यावा लागतो. ओके, अच्छा, तर त्यांच्या सगळ्या ऑर्डर्स तू फुलफिल करतोयस.
फुलफिल करतो. रात्री मला एक 20 किलो क्रॅप्सची ऑर्डर्स होते संडेला आणि मंडेचा मार्केट बंद असतो, तरी पण मी कुठं ना कुठं ॲडजस्ट करून त्यांना 20 किलो खेकडे पुरवले.
तो खूप ओके, अच्छा, ओके. म्हणजे कस्टमर हॅपी आहेत आणि रिपीट कस्टमर आपल्याकडे आहेत, कारण तू जर चांगला माल फ्रेश देशील तर नक्कीच तुझ्याकडे रिपीट कस्टमर येतील.
हां, रिपीट कस्टमर्स आहेत.
सो खूप चांगली माहिती तुझ्याकडनं मिळाली. तुला आणि तुझ्या संपूर्ण व्यवसायाला आणि तुझ्या परिवाराला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की नेहमीच आपण तरुण व्यावसायिकांना पुढे आणण्यासाठी असे व्हिडिओ बनवत असतो. सो सुमितला पुढे आणण्यासाठी तुम्हाला जर फ्रेश मासे खरेदी करायचे असेल, तुम्हाला व्यवस्थित कटिंग केलेला मासा, स्वच्छ धुतलेला मासा जर खरेदी करायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. ऑल ओव्हर Mumbai मध्ये free of cost home delivery आहे तुम्हाला. तर नक्कीच सुमितशी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असाल किंवा तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये मासे हवे असेल, तुमच्याकडे लग्नकार्य असेल, हळद असेल तर त्याच्यासाठी देखील मोठी क्वांटिटी सुमित तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.